आजचा हा अनुभव पाठवला आहे आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर सुरेखा इचलकर यांनी. तर पुढील अनुभव त्यांच्याच शब्दांत. रात्रीच्या अंधाराला चिरत एक एस टी सुनसान रस्त्यावर थांबली आणि त्यातून एक व्यक्ती उतरला. धो धो पावसात कुणीतरी कुजबुजत होते. सोबतच अधूनमधून कुत्र्यांच्या रडण्याचा आवाज येत होता. रात्रीचे सुमारे दहा वाजत असावे. तो जुलै महिना होता. चंद्र परत पंधरवाड्यात प्रवेश करत होता. अर्धी चंद्राची कोर आणि तिचा तुरळक चंद्रप्रकाश हा रस्त्यावर पडला होता. माझे आजोबा दादासाहेब त्यांचं एक काष्टी धोतर वर करत चिखलातून वाट काढत होते. साल दोन हजार आठ, दुनिया खतम होणार असा समज सगळीकडे पसरला होता. म्हणून जालन्याला कामाला असलेले माझे आजोबा आज गावाकडे मिळेल त्या वाहनाने आले होते. ते स्टँडवर उतरले. पावसाची कल्पना नसल्याने त्यांच्याकडे छत्री, घोमटं असं काहीच नव्हतं. टिमटिमत्या उजेडात वाट काढत ते आपला जड जोडा आपटत चालू लागले, जेणेकरून रस्त्यावर असणारा इचुकाटा बाजूला होईल. बस स्टँड हे गावापासून अर्धा एक किलोमीटर लांब होते. बस स्टँडपासून गावात यायला एक बांध होती व नंतर एक छोटीशी पण भयंकर अशी नदी. या नदीत अनेकांना चकवा लागला तर काहींना नदीवर चालणाऱ्या बाहुल्या दिसल्या. अशा गोष्टी गावात नेहमीच होत असत. आजोबांनीही अनेकदा असे किस्से आम्हाला सांगितले. हाही त्यातलाच एक. मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही कथा बघता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत, तर तसं करू नका. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं तर आम्हाला पण प्रोत्साहन वाटेल अजून व्हिडिओज बनवायला. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. आजोबा एक एक डग पुढे टाकत होते. कधी त्यांचा पाय चिखलात अडकायचा तर कधी खड्ड्यात जाऊन त्यांचा तोल जायचा. आजोबांना कळून चुकले की त्यांना असं तर हा रस्ता पार करता येणार नाही. त्यांनी जवळपास चाफलले व एक मजबूत अशी काठी घेतली आणि काठीने रस्ता चाळत ते आता चालू लागले. पावसाचा जोर काय कमी होत नव्हता. सोबतच ढगांची गडगडाट आणि कडकडणाऱ्या विजांनी कानांच्या कांठाळ्या बसत होत्या. आजोबांनी कमरेची वादी सोडली आणि ती मनगटाला बांधली व आता ते पटपट चालू लागले, कारण पावसाचा अंदाज घेता जर लवकर नदी पार नाही केली तर तिला पूर येईल, मग तिला पार करणे शक्य नाही.
म्हणून आजोबा घाईने चालत होते. कुठून पक्ष्यांचा विचित्र आवाज वा पालापाचोळा वाजला की तिकडे तोंड करून चार पाच शिव्या हसाडायचे. हो, पण शिव्या चालतानाच द्यायचे, त्यासाठी थांबत नव्हते. कारण बरेच वेळा झाडाझुडपांमधून त्या शिव्यांचे उत्तर यायचे, काय रे माजला का लय, येऊ का तिकडे? हे असले उत्तर ऐकून आजोबा चळचळ कापायचे व अजून झटपटीने चालू लागायचे. चालत चालत आता ते एका पिंपळाखाली पोहोचले. तिथे कुणीतरी पिंपळावरून टापकन आजोबांच्या पुढं उडी मारली. बापो! एका क्षणासाठी तर आजोबांचे काळीजच बंद पडले. एक लहान आकाराचा पण माणसासारखा असा मुलगा त्यांच्यासमोर उभा राहिला आणि त्यांना शिव्या देऊ लागला. मुंजा. आजोबांनी त्याला ओळखले आणि त्याला काही न म्हणता पुढे चालू लागले. पण तो तर आजोबांचा पिच्छाच सोडेना. तो मुद्दाम आजोबांना बोलतं करण्याचा प्रयत्न करत होता, पण आजोबांना पण त्याची खोड माहीत होती. म्हणून दरवेळी शिव्या देणारे आजोबा आता गपगुमानं मुंजाचं कर्कश बोलणं ऐकत होते. आजोबांनी चालण्याचा वेग वाढवला. ते आता पटापट त्या दोन वडाच्या दिशेने जाऊ लागले, कारण मुंजाची हद्द तिथे संपते हे त्यांना चांगलेच ठाऊक होते. चित्रविचित्र आवाज, वेगवेगळे प्रलोभनं आणि काय काय. मुंजाने आजोबांना बोलवण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण आजोबा त्याआधीच त्या वडाजवळ पोहोचले आणि अखेर मुंजाने त्यांचा पिछा सोडला. पण त्या वडाखाली तर मुंजापेक्षा पण भयंकर विकृत पुढे दिसले. वडाच्या पारंब्याला एक सावली झोके घेत होती. कितीही टक लावून पाहिलं तरी फक्त तिचे घारे डोळेच दिसत होते. शरीराचा एक पण भाग दिसत नव्हता. फक्त काळी कुट्ट छाया आणि उग्र सडलेला वास. हे नक्की काय आहे हे आजोबांना पण उमगत नव्हते. पण त्यांनी तिथे जास्त डोकं न लावता पुढचा रस्ता चालायला सुरुवात केली. आता बस काही अंतरावरच नदीची वाट होती. आजोबा झरझर चालू लागले. ते नदीपाशी येऊन थांबले. समोर बघतात तर काय, दोन बाहुल्या पाण्यावर चालत होत्या. पण आजोबांची चाहूल लागताच त्या बुडकन पाण्यात बुडाल्या. इकडे आजोबांचे हातपाय जळाजळा कापू लागले. भीतीने अंग जड झाले. जागेवरचे पाऊल उचलेना. डोळ्यासमोर अंधाऱ्या येऊ लागल्या. आता आजोबा शुद्ध हरपणार. तेच लख्ख प्रकाश करत एक वीज कडाडली. तो आवाज एवढा भयंकर होता की आजोबा एकदम शुद्धीवर आले व तीन चार सेकंदाच्या त्या प्रकाशात आजोबांनी बऱ्यापैकी रस्ता बघितला.
अजून उशीर केला तर काही खरं नाही असा विचार करून आजोबा उठले. पायातला जोडा काढला, तो हातात घेतला आणि धोतर सांभाळत ते नदी पार करू लागले. नदीचे पाणी गुडघ्यापर्यंत पोहोचले होते व हळूहळू ते वाढतच होते. नदीच्या गाळात पाय फसत होते. पाण्यात पडतो की काय, तोल गेला तर नदीच्या गाळातून बाहेर पडणं कठीणच. देवा, का रे ही परीक्षा? दादासाहेब नदीच्या चिखलातून जाताना हा सर्व विचार करत होते. पावसाचा वेग आता वाढला व एक भयंकर गर्जना करत ढगांचा आवाज झाला. तेच लख्ख प्रकाश करत एक वीज आकाशात चमकली आणि पुढे उभा दिसला सात फूट उंच धिप्पाड माणूस. त्याला बघून आजोबांचा थरकापच उडाला व ते नदीत पडले. हातपाय चिखलात माखले, नाकात रेतीचे खडे गेले आणि कानावर गर्दीचा आवाज पडला. चला सेपापाटी उतरा, चला सेपापाटी उतरा पटापट, एस टी जास्त वेळ थांबणार नाही. थांब रे, माझ्या नातवाला घेऊ दे, गाडीतच राहिला तो. आणि अचानक किलबिल. आता ते आवाज थांबले. आजोबांचा तर त्यांच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. म्हणजे ती घटना खरी होती तर? या नदीत एक अख्खी एस टी बुडाली म्हणून ही नदी बुजल्या गेली व आता ती नाममात्रच राहिली. एस टीतले लोक अजूनही बाहुल्यांच्या रूपात रात्री नदीवर दिसतात हे दादासाहेबांनी आज प्रत्यक्ष अनुभवले होते. दादासाहेब तटकन उठले आणि धावतच नदीच्या पलीकडे जाऊ लागले. सरसर करत त्यांनी नदीचे काठ गाठले. तेच पुढच्या झाडावरची असंख्य पाखरे एकसाथ आभाळाकडे उडाली. प्रचंड किलबिलाट आणि चित्रविचित्र आवाज. वातावरणाची शांतता भंग झाली. सर्वत्र भीतीचे सावट पसरले. आजोबांच्या अंगात त्राण उरला नाही, हिंमत हरली. एक पाऊल सुद्धा उचलता येईना. हे गजानना, हे स्वामी समर्था, धाव की रे, आता अजून किती परीक्षा बघणार, नको एवढा अंत बघू देवा, असं म्हणत आजोबा जवळच्याच पाऊलवाटेवर पडले. डोळे चालू बंद होत होते. शुद्ध हरपतच चालली होती. तोंडातून गणगण गणात बोते श्री स्वामी समर्थ, गणगण गणात बोते श्री स्वामी समर्थ हे नामोच्चारण चालू होते. दोन चार मिनिटातच दादासाहेबांची शुद्ध हरपली. ते त्या भयान नदीच्या काठावर एकटेच पडून होते. जंगलातील लांडगे, तडस तसेच साप, विंचू यांना आयते भक्ष्य सापडले होते. अख्खी रात्र दादासाहेब बेशुद्ध अवस्थेत त्या नदीकाठावर पडून होते. सकाळ होताच त्यांची शुद्ध परत आली. ते प्रचंड झोपेतून आळसाने उठावे तसे उठले. समोरच एक मोठा कुत्रा लाळ गाळत त्यांच्यासमोर बसलेला होता. हडहड! कुत्र्याला बघून दादासाहेब घाबरलेच, कारण तो कुत्राही तसाच धिप्पाडच होता.
ओ आबा, कशाला त्या कुत्र्याला हाणताय? त्यानेच तुम्हाला लांडग्यांपासून वाचवले, नाहीतर रात्रीच तुमचे लचके तोडले असते. सकाळीच परसाकडे आलेला गण्या म्हणाला. तुला कसं रे माहीत? आजोबा म्हणाले. अहो आबा, रात्री मी वावराच्या चक्रावर आलो होतो तवा पाहिलं. अरे रांडच्या, मग मला उठवायचं नाही का रं? दादासाहेब संतापतच म्हणाले. कसं उठवणार? आजूबाजूला लांडग्यांनी घेरलं होतं. मला वाटलं केली त्यांनी कुणाची शिकार आणि अंधारात या नदीकाठावर तुम्ही आहेत हे थोडं माहीत मला. त्या कुत्र्यामुळेच तुम्ही वाचले बघा, गण्या म्हणाला. दादासाहेब कुत्र्याला शोधू लागले तर तो आतापर्यंत दूर निघून गेला होता व आता नाहीसा झाला. श्री स्वामी समर्थ गणगण गणात बोते, श्री स्वामी समर्थ गणगण गणात बोते असं म्हणतच दादासाहेब गावच्या दिशेने धावू लागले. गावातले लोक त्यांना जास्ती झाली वाटतं असं म्हणून हिनवत होते. यावर आजोबा हसले आणि आणखीन जोराने जय जय श्री स्वामी समर्थ असं म्हणत घरी निघून गेले. त्यांनी हा सर्व प्रकार घरी आजीला सांगितला व मी देखील तो नीट कान लावून ऐकत होते. आजोबांची देवावरची श्रद्धा वाढली व ते आता निडरपणे रात्री बेरात्री येऊ लागले. माझा देव माझं सर्व ऐकतो, तो माझ्या हाकेला धावतो, हीच नशा दादासाहेबांवर स्वार होती. रविवार दिनांक तेरा. दादासाहेब तालुक्याच्या बाजाराला गेले. त्यांनी चारपर्यंतच सर्व बाजार आपुटला, पण ते असंच इकडे तिकडे फिरू लागले व आता संध्याकाळची रात्र होऊ लागली. दादासाहेबांना आता शेवटची हाल्टिंग गाडी हाच पर्याय होता. सर्व बाजार पांढऱ्या थैलीत नीट बांधला, पण मटणाची काळी थैली सदऱ्याच्या खिशात टाकली, कारण आजी माळकरी, उगीच खेटबाट नको म्हणून आजोबांनी मटणाची थैली आपल्या खिशात ठेवली. थोड्याच वेळात हाल्टिंग गाडी आली. दादासाहेब त्यात बसले, अगदी कॅबिनमधल्या सीटवर. ड्रायव्हरनेही एकदा नजर फिरवली की आपल्या बाजूला नेमकं कोण येऊन बसलंय. एस टीत जेमतेम पाच सहा माणसं बसली आणि एस टी निघाली. कंडक्टरने सगळ्यांची तिकीटं फाडली व तो शांतपणे त्याच्या सीटवर जाऊन बसला. पावसाळा संपून नेमकाच हिवाळा लागत होता. खिडकीतून येणारा भरभर वारा नाकातोंडात जात होता, म्हणून दादासाहेबांनी त्यांची खिडकी बंद केली. एसटीतली बरीचशी लोकं आता उतरली होती व आता एसटीत मागे कंडक्टर आणि अजून एक प्रवासी, तर पुढे ड्रायव्हर आणि दादासाहेब असे एकूण चार जणच होते. एस टी कच्च्या पक्क्या डांबरी रस्त्यावरून जात होती. हाकेच्या अंतरावर नदी होती. एवढ्या लांबून फिरून जाण्यापेक्षा सरळ सरळ त्या पुलावरून जाऊ, म्हणजे आधी नदीवर पूल होता, पण त्या दुर्घटनेनंतर तो मोडला गेला होता. दादासाहेबांना माहीतच नव्हते की ड्रायव्हर नदीच्या रस्त्याने जात आहे. गाडीच्या खिडकीतून नदीजवळचा पिंपळ दिसला तेव्हा दादासाहेबांना शंका आली व त्यांनी ड्रायव्हरला विचारले, तर तो म्हणाला, हा शॉर्टकट आहे नदीच्या पुलावरून. दादासाहेब घाबरतच म्हणाले, थांबा थांबा, हा रस्ता ठीक नाही. पण ड्रायव्हर काय ऐकत नव्हता. आत्तापर्यंत कंडक्टर पण धावतच एस टीच्या कॅबिनमध्ये आला व ड्रायव्हरला थांबवले. ड्रायव्हर थांबला. कंडक्टर ड्रायव्हरला सांगू लागला की अरे, परवा जी गोष्ट ऐकली ना नदीच्या पाण्याची, ज्यावर बाहुल्या चालतात, ती हीच नदी आहे. आता तिचं पाणी सुकलं असेल, पण या नदीतून एस टी नेली म्हणजे शंभर टक्के कोणीच वाचणार नाही. हो हो, बरोबर आहे, दादासाहेब म्हणाले. त्यांचं बोलणं चालू असतानाच तो चौथा प्रवासी खाली उतरून कुणाशी तरी बोलत होता. ड्रायव्हर, कंडक्टर आणि दादासाहेब तिकडे पाहू लागले. एक म्हातारा बसून काहीतरी वाचत होता आणि हा माणूस त्याला काहीतरी विचारत होता. कंडक्टर अचानक चमकला. अरे, हा तर त्याच एसटीतला प्रवासी आहे जी या नदीत बुडाली होती. तो व्यक्ती काही बोलला आणि मग नदीच्या पलीकडे जाऊ लागला. गाडी वळवा, इथं थांबू नका, दादासाहेब म्हणाले. ड्रायव्हरने गाडी वळवली व मेन रोडने जाऊ लागला. पण अचानक त्याने ब्रेक मारला, कारण समोर तोच म्हातारा खुर्ची टाकून बसला होता. ड्रायव्हरने त्याच्या कडेकडेने लांबून गाडी काढली व जाऊ लागला. तेच थोड्या अंतरावर तो म्हातारा परत एस टीला आडवा झाला. कंडक्टरला काही कळत नव्हते, असं का होतंय? तुमच्याजवळ दारू, मटण, मच्छी असं काही आहे का? कंडक्टर दादासाहेबांना म्हणाला. तेच दादासाहेबांच्या भुवया उंचावल्या व सर्व प्रकार त्यांच्या लक्षात आला. त्यांनी लगेच खिशातली मटणाची थैली काढली व समोर फेकली. तेच ड्रायव्हरने एस टी दामटली व आता थेट स्टँडच्या दिशेने तो जाऊ लागला. इकडे तो म्हातारा त्या मटणाच्या थैलीकडे एकटक पाहू लागला. दादासाहेब खिडकी उघडून अगदी दिसेनासा होईपर्यंत त्याच्याकडे पाहू लागले आणि तो सुद्धा उभं राहून त्या कच्च्या मटणाच्या थैलीकडे एकटक पाहत होता.